नमस्कार मंडळी, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण दिवाळी स्पेशल करंजी बनवणार आहोत. भरपूर लेअरवाली करंजी आणि एकदम खुसखुशीत होते. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आपल्याला सगळ्यात पहिलं सारण तयार करून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला सुक्या खोबऱ्याचा एक वाटी भरून किस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यानंतर त्याच कढईमध्ये दोन चमचे तूप घालायचं. आता ज्या वाटीने आपण सुक्या खोबऱ्याचा किस घेतला त्याच वाटीने आपल्याला एक वाटी भरून बारीक रवा घालायचा आहे. रवा आपल्याला दहा ते पंधरा मिनिट चांगला भाजून घ्यायचा, पण रवा मात्र आपल्याला बारीक गॅसवरच चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजला आहे, आता प्लेटमध्ये काढून घेऊया. खोबऱ्याचा किस आणि रवा एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता ज्या वाटीने आपण रवा आणि खोबऱ्याचा किस घेतला त्याच वाटीने पाऊण वाटी पिठी साखर घ्यायची, इलायची पावडर घालायची, जायफळ घालायचं किसून. त्यानंतर यामध्ये भाजलेली खसखस घालायची. आता हे सगळं एकत्र मिक्स करायचं. तुम्हाला ड्रायफ्रूट्स मनुके घालायचे असले तुम्ही घालू शकता. आता इथं आपला बाकूर किंवा सारण तयार आहे. आता यानंतर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळण्यासाठी आपल्याला दोन वाटी भरून मैदा घ्यायचा आहे, थोडंसं मीठ घालायचं. यानंतर मोहन घालायचं आहे चार ते पाच चमचे. मोहन मात्र आपल्याला चांगलं गरम करून घालायचे. चमच्याने अगोदर मिक्स करायचं, त्यानंतर हाताने व्यवस्थित मैद्याला हे मोहन चोळून घ्यायचे. आता यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचे. पातळ पीठ अजिबात मळू नका, थोडं घट्टच पीठ मळा. व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर एक अर्धा बाऊलमध्ये ठेवून आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचे अर्धा ते पाऊण तासासाठी. आता पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण साठा तयार करून घेऊया. साठा तयार करण्यासाठी आपल्याला चार चमचे कॉर्नफ्लॉवर लागणार आहे आणि दोन चमचे तूप लागणार आहे. हे दोन्ही एकत्र मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. यामुळे आपली करंजी एकदम खुसखुशीत तयार होते आणि याला लेयर्स पण भरपूर येतात. आता लेयर्स कसे येतात ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. सुरुवातीला आपल्याला व्यवस्थित हाताने एकदम असा मऊसूद हा साठा तयार करून घ्यायचा आहे. व्यवस्थित हा मिक्स करून घ्यायचा. तर बघा, छान असा मिक्स करून घेतला आहे. आता इकडे आपलं पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे उंडे तयार करून घ्यायचे आहेत. आता उंडे किती तयार करायचे, जेवढे तुम्हाला साठ्याची करंजी करायची आहे, जेवढी लेअर्सवाली करंजी करायची आहे तेवढे तुम्हाला उंडे तयार करायचे आहेत. आता उंडा इथे मी जेवढा आपला चपातीला घेतो तेवढाच उंडा तयार केलेला आहे. आता याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आणि चपाती जर लाटताना जर पोळपाटला चिटकत असेल तर तुम्ही याला थोडासा मैदा किंवा तेल लावू शकता. चपाती लाटून झालेली आहे. आता आपल्याला ही एका प्लेटमध्ये काढून घ्यायची, पण प्लेटमध्ये अगोदर थोडासा मैदा असा पसरून टाकायचा आहे. असे केल्यामुळे ताटाला अजिबात चपाती चिटकून बसत नाही. आता त्याच चपातीवर थोडासा मैदा आपल्याला घालून घ्यायचा आहे. दुसरी चपाती त्यावर ठेवायची लाटून झाल्यानंतर. आता तिसरी चपाती लाटून घेतल्यानंतर याला आपल्याला साटा लावून घ्यायचा आहे. साटा सगळीकडे एकसारखा लागला पाहिजे चपातीला.
कुठे कमी आणि कुठे जास्त अजिबात लागला नाही पाहिजे. आता यानंतर यावर दुसरी चपाती ठेवायची. जर यामध्ये हवा असेल तर थोडीशी अशी पसरून घ्यायची, म्हणजे यामध्ये हवा बसली असेल तर ते पूर्ण निघून जाते. आता दुसऱ्या चपातीला एकसारखा साठा लावायचा. त्यानंतर तिसरी चपाती त्यावर ठेवायची. तिसऱ्या चपातीला पण एकसारखा साठा लावायचा आणि याचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. रोल तयार करताना सुद्धा यामध्ये हवा अजिबात जाऊन द्यायची नाही. व्यवस्थित आपल्याला असा रोल तयार करून घ्यायचा आहे आणि हलकासा आपल्याला असा याचा रोल तयार करायचा आहे. बघा तुम्ही पुढे मागं करत मी याचा रोल छान तयार करून घेतला. आता आपल्याला याला कट करायचा. आता कट करताना सुद्धा हा अशा पद्धतीने अजिबात कट करायचा नाही. असं थोडंसं माप घ्यायचं आहे आणि बघा तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं आपल्याला कट करायचं आहे. म्हणजे याच्या ज्या लेयर्स आहेत ना ते अजिबात दबत नाहीत किंवा याच्या जे लेयर्स आहेत ते अजिबात मोडत नाहीत. तर बघा इथे मी सगळे गोळे तयार करून घेतले आहेत, कट करून घेतले आहेत. आता आपल्याला याची पारे लाटून घ्यायची. पारे लाटताना सुद्धा जास्त जोर देऊन अजिबात लाटायची नाही. हलक्या हाताने ही पारे लाटून घ्यायची. थोडीशी मोठ्या आकाराची लाटून घ्यायची. कडा थोडा व्यवस्थित लाटून घ्यायच्या. मध्यभागी जर तुम्ही जास्त जोर लावून लाटली तर त्याचे जे लेयर्स आहेत ते अजिबात दिसणार नाही. आणि लाटल्यानंतर आपल्याला ही जी पारी आहे ती आपल्याला साच्यामध्ये ठेवायची. कडनी पाणी लावायचं, त्यामध्ये सारण घालायचं आणि जो साईडचा भाग आहे तो काढून घ्यायचा. तर बघा किती सुंदर अशी ही करंजी तयार झाली आहे. अशा सगळ्या आपल्याला करंज्या तयार करून घ्यायच्या. तरी ते मी सगळ्या करंज्या तयार करून घेतलेल्या आहेत. आपल्याला लगेच तळून घ्यायच्या आहेत. तळण्यासाठी तेल गरम केलेलं आहे. मीडियम गॅसवर छान ही करंजी तळून घ्यायची. बघा मस्त अशी ही करंजी तळून झालेली आहे. लेअर्स दिसत आहेत बघा तुम्ही, एकदम खारीसारखी खुसखुशीत ही करंजी तयार होते. अशा सगळ्या इथे मी करंजे तयार करून घेतलेले आहेत, तळून घेतलेले आहेत. बघा किती लेअर्स आलेले आहेत. एकदम सुंदर अशी ही करंजी तयार झालेली आहे. तर बघा, तर मंडळी आवडली तर यावर्षी दिवाळीला नक्की करून पहा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन फराळ रेसिपीमध्ये.